नमस्कार मित्रांनो, मी shrihari mahalle आज तुमचं सर्वांचं दिवाळीनिमित्त स्वागत करत आहे. आज मी आलतो माझ्या शेतामध्ये भूमी पूजन करायला. दिवाळीनिमित्त वावरामध्ये जाऊन भूमीचं पूजन करणं हे शुभ मानले जाते, कारण की एका साधारण माणसाची लक्ष्मी हे शेत असते, वावर असते आणि वावराच्या भरोश्यावरच त्याचं घरदार चालत असते. तर मी तुम्हाला तो माझं वावर दाखवतो, जरा एक बार बघून घ्या तुम्ही. हे आहे आपलं शेत. पण यावर्षी जरा एक घोर असा झाला की वावरामध्ये सोयाबीन पेरलं तर होतं, पण ते निघालं नव्हतं. आणि तेच ना, पेरल्यावर सोयाबीन न निघणं, अति पाऊस, ह्या गोष्टी तर आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला जाणवतच आहेत. किती अतिवृष्टीमुळे किती साऱ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. आणि हीच परिस्थिती त्यांच्यापुढे दरवर्षी निर्माण होते. त्यांना अनुदान म्हणून मिळतेच सही, पण तो आणि एवढा फरक त्याचा पडत नाही, कारण की नुकसान तर त्या अनुदानापेक्षा खूप होईल असते. शेतकरी बनणं सोपं गोष्ट नाही, कारण की बी पेरल्यापासून तर बी उगवल्यापर्यंत त्यापर्यंत लागत लावावंच लागते. आणि त्याच्यानंतर पण जसं पाहिजे तसं उत्पन्न निघत नाही आणि उत्पन्न निघालं त्याला भाव नाही सापडत. तर चला, आज दिवाळीनिमित्त तुम्हाला मी माझं भूमिपूजन दाखवतो, मी काय काय सामग्री आणलेली आहे. मी लहानपणापासून दरवर्षी भूमिपूजनाला येत असतो. भूमिपूजन करणं तर आवश्यकच आहे. आणि दिवाळीनिमित्त आता हे दिवाळीनिमित्त दिवाळी हा सण असा आहे की यामध्ये साऱ्याच गोष्टी आल्या, फटाके गिटाके. म्हणजे फटाके तर मी फोडत नाही, कारण की मग मी त्यांना फटाक्याला एवढा गोष्ट मानत नाही. मी दिवाळीला साधारण दिवाळी मानतो, आपलं खाणं पिणं मस्त मजा करणं. <laughs> ही आमची झाली पूजा संपन्न. आवडला असेल तर लाईक करा आणि पटलं तर फॉलो करजा.